नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस यामध्ये पेपर सेट एक यामध्ये आपण सादर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल नसेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा मित्रांनो, दोन हजार अठ्ठावीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? दोन हजार अठ्ठावीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अमेरिका या देशामध्ये दोन हजार अठ्ठावीसची अमेरिका म्हणजे ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून मोठे राज्य कोणते आहे? भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून मोठे राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राजस्थान. हे काय आहे? क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, केंद्र सरकारने ईडी संचालकपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? केंद्र सरकारने ईडी संचालकपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो, चालू घडामोडीचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राहुल नवीन यांची केंद्र सरकारने ईडी संचालकपदी निवड केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, त्रिमूर्ती व इतर बौद्ध लेण्यामुळे जगप्रसिद्ध ठरलेले घारापुरी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? त्रिमूर्ती व इतर बौद्ध लेण्यामुळे जगप्रसिद्ध ठरलेले घारापुरी हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, पुढची ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित करण्यात येणार आहे? पुढची ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन हजार अठ्ठावीस या वर्षी पुढची ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, लोक आयुक्तपदी महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेले आहे? लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकोणीसशे बहात्तर बहात्तर रोजी लोक आयुक्त पद हे महाराष्ट्रामध्ये म्हणजे अस्तित्वात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, विनोद महेश्वरी यांचे निधन झाले आहे. ते कोणत्या वर्तमानपत्र समूहाचे संपादक होते? विनोद महेश्वरी यांचे निधन झाले आहे. ते कोणत्या वृत्तपत्र समूहाचे संपादक होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दैनिक नवभारत याचे संपादक होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, सन एकूण दोन हजार एकोणीसचा पन्नासवा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? सन दोन हजार एकोणीसचा पन्नासवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अमिताभ बच्चन यांना दोन हजार एकोणीसचा पन्नासवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक विभागाच्या दोन हजार चोवीसचा ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक विभागाच्या दोन हजार चोवीसचा ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अनुराधा पौडवाल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, तो म्हणा म्हणाला मी येईल वाक्यातील विरामचिन्हाचा प्रकार ओळखायचा आहे. तो म्हणाला मी येईन वाक्यातील विरामचिन्हाचा आपला प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अवतरण चिन्ह. काय मित्रांनो? अवतरण चिन्ह हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा भारतरत्न भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवन जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसला कोणाला जाहीर झालेला आहे? महाराष्ट्र शासनाचा भारतरत्न भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसला कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आरती अंकलीकर यांना जाहीर झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार चोवीसला कोणाला जाहीर झालेला आहे? महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे संजय महाराज पाचपोर यांना जाहीर झालेला आहे. आणि कोणता पुरस्कार आहे मित्रांनो? ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार चोवीसचा संजय महाराज पाचपोरे यांना जाहीर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन महासंघाचे प्रमोद भगत यांना किती महिन्यासाठी निलंबित केलेले आहे? आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन महासंघाचे प्रमोद भगत यांना किती महिन्यासाठी निलंबित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अठरा महिन्यासाठी निलंबित केलेले आहे. आणि कोणाला केले आहे मित्रांनो? प्रमोद भगत. आणि हे बॅडमिंटन संघाचे म्हणजे ते खेळाडू आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, केंद्रीय गृहसचिवपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? केंद्रीय गृहसचिवपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गोविंद मोहन यांची नियुक्ती झालेली आहे आणि केंद्रीय सचिवपदी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पोर्तुगीज या भाषेतून आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झालेला आहे? खालीलपैकी कोणाला मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कर्नल मनप्रीत सिंग यांना मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, रॅमन मॅगसेसे दोन हजार एकोणीस पुरस्कार कोणा खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? रॅमन मॅगसेसे दोन हजार एकोणीस पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रवीश कुमार यांना देण्यात आलेला आहे. आणि कोणता पुरस्कार आहे मित्रांनो? रॅमन मॅगसेसे दोन हजार एकोणीसचा पुरस्कार हा रवीश कुमार यांना देण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा ए टी एस विभागाचे प्रमुख कोण आहेत? महाराष्ट्र शास राज्याच्या ए टी एस विभागाचे प्रमुख कोण आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सदानंद दाते हे ए टी एस या विभागाचे प्रमुख आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे मित्रांनो, एम्पल चक्रीवादळ कोणत्या देशाच्या पूर्व किनारपट्टीवर धडकले आहे? अँपिन चक्रीवादळ हे कोणत्या देशाच्या पूर्व किनारपट्टीवर धडकलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जपान हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, अखिल भारतीय फुटबॉल महासंघाच्या महासचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अखिल भारतीय फुटबॉल महासंघाच्या महासचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पी अनिल कुमार यांची निवड करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, भारत के पंच्याहत्तर महान क्रांतिकारी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? भारत के पंच्याहत्तर महान क्रांतिकारी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे भीम सिंह यांनी लिहिलेले आहे. आणि कोणतं पुस्तक पुरस् पुस्तक आहे मित्रांनो? भारत के पंच्याहत्तर महान क्रांतिकारी हे आपलं योग्य आन्सर होईल. कोण आहे मित्रांनो? भीम सिंह हे आपलं योग्य आन्सर होईल. चला तर पुढचा प्रश्न पाहू. बावीसवा प्रश्न आहे मित्रांनो, भारताच्या संरक्षण सचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? भारताच्या संरक्षण संरक्षण सचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राजेश कुमार सिंह यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, राष्ट्रीय बटाटा दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय बटाटा दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीस ऑगस्ट या दिवशी आंतरराष्ट्रीय म्हणजे राष्ट्रीय बटाटा दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, संसदेच्या लोकलेखा समिती अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? संसदेच्या लोकलेखा समिती अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो, चालू घडामोडीचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे के के सी वेणुगोपाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे संसदेच्या लोकलेखा समितीचे अध्यक्षपदी. हे आपलं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, जम्मू आणि काश्मीरच्या डी जी पी पदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. जम्मू काश्मीर आणि च्या डी जी पी पदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे न नलिन प्रभात यांची निवड करण्यात आलेली आहे जम्मू काश्मीरच्या डी जी पी पदी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, सतराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आहे? सतराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नित्या मेनन यांना मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, कोणत्या भाषेतील ॲटम चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्र राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जाहीर झालेला आहे? कोणत्या भाषेतील ॲटम चित्रपटाला सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मल्याळम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणूक किती टप्प्यात होणार आहे? जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणूक किती टप्प्यामध्ये होणार आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तीन टप्प्यामध्ये होणार आहे. आणि कोणती इलेक्शन आहे मित्रांनो? तर विधानसभेच्या निवडणुका हा तीन टप्प्यामध्ये होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, जम्मू आणि काश्मीरमध्ये किती वर्षानंतर विधानसभा निवडणूक होणार आहे? जम्मू आणि काश्मीरमध्ये किती वर्षानंतर विधानसभा निवडणूक होणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दहा वर्षानंतर हा विधानसभा निवडणूक होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या आहेत? खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुका हा जाहीर झालेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हरियाणा राज्यामध्ये विधानसभा होणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडी आणि आता राहिलेल्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. आता मुंबईचा पेपर राहिला मित्रांनो, आता ग्राउंड चालू होणार आहेत आणि मुंबईच्या पेपरसाठी अत्यंत महत्त्वाचे आपले चालू घडामोडीचे तीस प्रश्न होते मित्रांनो. यामध्ये तुम्हाला कोणताही प्रश्न विचारू शकतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.